नाही अशा प्रकारचा उल्लेख सरकार ज्यांनी स्थापन केलं त्या महायुतीच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, सर्व नेत्यांनी केला. जर ही लाडकी बहीण निवडणुकीच्या अगोदर अगदी हाता मनगटापासून ते अगदी ढोपऱ्यापर्यंत सगळीकडं राखी बांधून सगळ्या महायुतीच्या असलेल्या प्रमुखांनी, अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी सगळीकडे कार्यक्रम घेतले आणि सांगितलं की लाडक्या बहिणीची कोणी योजना बंद करणार नाही, ती तशीच चालू ठेवणार, तो कोण बंद करणार असेल तर त्यांच्या हात कलम करून टाकू, अशा प्रकारचे वक्तृत्व केलं आणि विरोधकच ही योजना बंद करणार सत्तेवर आल्यावर अशा प्रकारची वल्गना केली. निवडणुकीला यश मिळाल्यानंतर आजच्या घडीला या लाडक्या बहिणीच्या योजनेवर खरा जो कोणी भाऊ वैरी झाला असेल तर ज्यांनी या लाडक्या बहिणीतून सत्तेमध्ये आले तेच अशा प्रकारचं करतायत असं आरोप मी या ठिकाणी निश्चितपणाने करतोय. जे गेल्या काही दिवसामध्ये आदिती तटकरे महिला बाल विकास मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की यामधल्या त्रुटी लक्षात घेऊन ज्या तक्रारी दाखल झाल्या त्यांच्यावर कारवाई करून आम्ही ती नावं वगळणार आहोत. माझ्याकडे GR आहेत, किती खोटं बोलतात. 28 जून 2024 आणि 12 जुलै 24चा सुधारित GR आणि GR इथं आहे. ज्यावेळेला ही योजना लागू करायची त्याच वेळेला ह्या असलेल्याची नियमा निकषाचा ज्याचा हल्ली उल्लेख केला जातो त्या नियम निकषाप्रमाणे देण्यात यावा अशा प्रकारचा उल्लेख असताना त्यावेळेला फक्त निवडणूकच जिंकायची म्हणून सरसकट सगळ्यांना लाभार्थी ज्यांनी ज्यांनी अर्ज केले त्या सगळ्यांना देण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतला गेला. मग जर हा निर्णय पॉलिसी निर्णय झाला होता त्यासाठी हे GR जर आले काढले होते मग त्याची अंमलबजावणी या GRच्या निकषाप्रमाणे न करता फक्त निवडणुकीपुरतं ही मतं घेण्यासाठी लाडक्या बहिणीची ही योजना राबवणार आहे आणि या लाडक्या बहिणीला फसवण्याचं काम जे सत्तेवर आले त्या भावाने केले असा माझा थेट आरोप आहे. आणि म्हणून आज त्यांनी जे नियम वाचले तेच नियम पूर्वी असताना त्या नियमाच्या निकषात आता बऱ्याच महिला या ठिकाणी रद्द होतील आणि ते रद्द झालेल्याचं पाप या ठिकाणी या असलेल्या सरकारमधल्या लोकांनी केलंय, फसवलंय. विरोधकांनी कोणती योजना बंद केली ना, तर ही योजना सत्तेमध्ये आलेली लोक बोलतायत. आज काही मंत्री म्हणतात की लाडक्या बहिणीच्यामुळे सरकारच्या तिजोरीवर ताण पडतोय. मग हे अगोदर यांना सुचत नव्हतं का? मग या अशा प्रकारचा निर्णय जो झाला असेल तर माझी मागणी आहे की या अशा योजनेच्या GR असताना सुद्धा ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या अंगणवाडी किंवा ज्या लोकांनी त्या ठिकाणी खास सर्वे करून ज्या लोकांना लाभार्थी ठरवलंय त्या लोकांची चौकशी करून त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का? एक. आणि दुसरे, जर अशा प्रकारचे लाभार्थी नसताना त्यांना पैसे वाटप झाले असतील तर त्याची सरकारी तिजोरीमध्ये परत ते घेणार आहेत का? याच्यावर मंत्री महोदय कारवाई करणार आहात का? याचा खुलासा मंत्र्यांनी करणं गरजेचं आहे, याचा खुलासा सरकारने करणं गरजेचं आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करणं गरजेचं आहे. मग सरकारच्या तिजोरीतले पैसे निघालेल्या GR प्रमाणे चुकीच्या पद्धतीने वाटले असतील तर तो सरकारच्या तिजोरीवर टाकलेला खरोखर निवडणुकीसाठीचा दरोडा आहे. आणि जर अशा पद्धतीने झाला असेल तर द्या. आणि तुम्ही सांगितलं ना, डिसेंबरला काही केलं तरी मुख्यमंत्री म्हणाले 2100 रुपये आम्ही लागू करणार. मग आता डिसेंबर झाल्यानंतर 2100 रुपये कुठे लागू केलेत? आणि ज्या ज्या अंगणवाडी ताई आणि अंगणवाडी सेविकांनी हा सर्वे केला त्यांना 50 रुपये अनुदान तुम्ही परवा चालू केलेला आहे. मग या सर्व गोष्टीचा झालेली चौकशी करून या निवडणुकीसाठी वापरलेला हा सरकारचा पैशाचा तिजोरीचा दुरुपयोग याची सत्तेमध्ये बसलेल्या लोकांनी त्याची परतफेड करून वसुली करणार का? नसेल तर याच्याबद्दल निश्चितपणाने आम्ही आहोत. नसेल तर याच्याबद्दल निश्चितपणाने अगोदर निघालेले होते त्यावेळेला तुम्ही सरसकट सगळ्या अर्ज देणाऱ्या सर्वांनाच लाभार्थी करून द्या म्हणून राजकीय फायदा तुम्ही उठवला का? त्यावेळेला मग जे कोणी ह्या निकषाचा तपास करत होते त्यांनी जे अर्ज स्वीकारले, त्यांनी जर चुकीचे अर्ज स्वीकारले असतील तर त्यांच्यावर तुम्ही चौकशी करून कारवाई करणार का? हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे, मग जे लाभार्थी नसतील त्यांनी जर पैसे घेतले असतील सरकारी तिजोरीवर हा अशा प्रकारचा या राजकीय फायद्यासाठी दरोडा पडला असेल तर त्यांचे पैसे तुम्ही उचल करून परत तिजोरीत जमा करणार आहात का? ह्या दोन प्रश्नाचं उत्तर मंत्री महोदयाने सरकारने द्यावं. आणि तसं नसेल तर तुम्ही या आमच्या लाडक्या बहिणीला निवडणुकीपुरतं वापरून त्या ठिकाणी त्यांचा लाभ म्हणून लाभार्थी म्हणून नियोजन करून घेऊन त्यांना फसवल्याची भावना निर्माण होईल आणि महाराष्ट्रात तशी भावना सुरू झालेली आहे. मग अगोदर GR निघालेला असताना आमच्या लाडक्या बहिणींना तुम्ही तशा प्रकारचं का फसवलं याचा खुलासा करणं गरजेचं आहे एक. आणि डिसेंबरला कोणत्याही परिस्थितीत तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं 2100 रुपये आम्ही जमा करणार, त्याचा सुद्धा निर्णय आता झालेला नाही, त्याच्याबद्दल त्यांनी खुलासा करावा, नाही तर याच्या बाबतीत आम्ही आवाज 100% उठवणार आहोत.
नाही, यापुढील काळात म्हणजे नेमका आवाज म्हणजे उठवणार म्हणजे नेमके कोणाकडे अशा पद्धतीची?
नाही, हे मागच्या वेळा मी विधान परिषदेमध्ये सुद्धा हा विषय मांडला. विधान परिषदेमध्ये राज्यपालांच्या भाषणाच्या वेळा मी हा विषय मांडला, त्यावेळेला त्यांना उत्तर काही दिलं गेलं नाही. एवढंच त्यावेळेला मंत्र्यांनी सांगितलं की कोणालाही आम्ही त्या ठिकाणी अन्याय करणार नाही, कोणाचंही नाव कमी करणार नाही. विधान परिषदेने दिलेल्या आश्वासनाची कॉपी वाटण्यात येतो. त्याच्यानंतर परत आता का मंत्री महोदय म्हणतात की अशा प्रकारचे चुकीच्या पद्धतीने नावं कोणी नोंदवली असतील तर त्यांची नावं तक्रारीनुसार आम्ही रद्द करणार आहोत. माझ्या माहितीप्रमाणे सुधारित आवृत्तीप्रमाणे खाली संपूर्ण लाभार्थ्यांची यादी घेऊन त्यांचा फेर सर्वेक्षण करावं अशा प्रकारची सूचना केलेली आहे. आणि त्या फेर सर्वेक्षणामध्ये किती नावं कमी होतील हे येणाऱ्या काळामध्ये आम्हाला निश्चितपणे पाहायला मिळेल.
यामध्ये शासन पण ह्यामध्ये कामाला लागलं होतं मोठ्या प्रमाणात, मग शासनाचा पण ह्यामध्ये एक जबाबदार अधिकारी वर्ग पण मोठा त्यामध्ये होता, काय सांगाल याविषयी?
नाही, तर आपण ज्या कमिट्या केल्या होत्या, जिल्हाधिकाऱ्यापासून सीओ पासून सगळ्या जिल्ह्याला कमिट्या केल्या होत्या, तालुक्याला कमिट्या केल्या होत्या आणि या सगळ्या लाभार्थ्यांच्या संदर्भातली यादीची छाननी करण्याचा अधिकार सुद्धा घेतला होता. मग एवढी यंत्रणा असताना चुकीची नावं नोंदीत झालीच कशी, हा प्रश्न उभा राहतो ना. याने सरळ आता या असलेली संख्या लक्षात घेता, याचा बर्डन लक्षात घेता, जेवढी नावं कमी करता येईल, जेवढी नावं निकषात कमी करता येईल अशा प्रकारचं काम करून माझ्या माहितीप्रमाणे लाभार्थ्यांमधले किती नावं, माझ्या माहितीप्रमाणे 20-40% जरी नावं कमी झाली तर सरकार आता पैसे वाचवण्यासाठी या निकषाचा आधार घेऊन सरसकट नावं कमी करण्याचा.